भंडारा शहरातील खात रोड येथे एका महिलेचे अश्लील फोटो व्हॉट्सॲपवर व्हायरल करणाऱ्या आरोपीवर सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील खात रोड येथे दिनांक वीस मार्च रोजी दुपारी चार वाजता दरम्यान आरोपी अरविंद प्रितलाल शर्मा, वय सत्तावीस वर्षे, राहणार नोएडा, याने भंडारा शहरातील फिर्यादी पीडित महिलेला वारंवार फोन करून तिचे व्यक्तिगत फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्याकडून घेतलेल्या व्हॉट्सॲप वेब पास कीचा अप्रामाणिकपणे वापर करून तिच्या मोबाईल क्रमांकाचे व्हॉट्सॲप स्वतःच्या मोबाईलमध्ये सुरू केले आणि तिच्या परिवारातील सदस्याच्या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तिच्या परवानगीशिवाय तिचे अश्लील फोटो व्हायरल करून फिर्यादी पीडितेच्या लज्जेला धोका निर्माण झाल्याने फिर्यादी महिलेच्या तोंडी रिपोर्टवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक एकवीस मार्च रोजी माहिती तंत्र तंत्रज्ञान कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भुसारी, सायबर पोलीस स्टेशन भंडारा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.